मंडळी, आजचा दिवस मोठमोठ्या आंदोलनांनी, निदर्शनांनी गाजल्याचं आपल्याला दिसून आलं. एका बाजूला दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधात इंडिया आघाडीनं राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली 300 खासदारांनी आंदोलन पुकारल्याचं आपल्याला दिसून आलं. त्या ठिकाणी झालेला राडा आपण पाहिला. तर दुसऱ्या बाजूला राज्यभरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष महायुती सरकारच्या विरोधात आक्रमक झाल्याचं दिसून आलं. आणि याच दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून आलं आणि याचाच परिणाम म्हणून राज्यभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं महायुती सरकारच्या विरोधात केलेल्या जनआक्रोश आंदोलनाला मोठा प्रतिसाद लाभल्याचं दिसून आलं. मुंबईसह राज्यभरामध्ये ही आंदोलनं करण्यात आली आणि या आंदोलनांचा प्रतिसाद पाहता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणाचं मैदान मारतील अशीच परिस्थिती आता दिसून येत आहे. कोणते 5 मुद्दे आहेत ज्याच्या आधारे आपण असं म्हणू शकतो की uddhav thackeray हे येत्या काळामध्ये गेम चेंजर ठरताना दिसून येतील, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. आज मुंबईसह महाराष्ट्रामध्ये जी आंदोलनं झाली याच्यामध्ये अनेक इंटरेस्टिंग गोष्टी, घोषणा, बॅनर्स, फलक पाहायला मिळाले. विशेषतः याच्यामध्ये अनेक ठिकाणी मंत्र्यांच्या पोस्टरला शेण फासण्यात आलं, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची घोषणाबाजी दिसून आली. विशेषतः माझ्या राज्याचा मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकतो, माझ्या राज्याचा मंत्री नोटाच्या बॅगा घेऊन बसतो, माझ्या राज्याचा मंत्री अघोरी जादूटोणा करतो याची मला लाज वाटते, अशा पद्धतीचे फलक दिसून आले. तर काही ठिकाणी अगदी आंदोलनामध्ये रमीचा डाव मांडण्यात आलेला होता, जुगाराचा खेळ दाखवण्यात येत होता आणि अशा पद्धतीनं नाटकीय पद्धतीनं सुद्धा हे आंदोलन आज करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येतं. काही ठिकाणी तर अगदी पंच मारले जात होते. बॉक्सिंगमध्ये जे पंच मारतात म्हणजे आमदार संजय गायकवाड वेटरला पंच मारताना दिसून येत होते. त्याच पद्धतीनं आज शिवसैनिक बनियन आणि टॉवेलवरती पंच मारताना रस्त्यावरती दिसून येत होते आणि याच्यामुळे अनेकांना हसूसुद्धा फुटल्याचं आपल्याला दिसून आलं. तर अशा पद्धतीनं राज्यभरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष महायुती सरकारच्या विरोधात आक्रमक झाल्याचं दिसून आलं आणि विशेषतः राज्यातील भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामे द्यावेत अशीच मागणी या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. कलंकित भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं uddhav thackeray यांनी आज मुंबईमध्ये जाहीर केलं. तसेच आंदोलनानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये uddhav thackeray असं म्हणाले की सरकारला जाब विचारण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो, पण लोकशाहीची लढाई सरकार चेपून टाकत आहे. सरकारने स्वतःच्या हाताने लोकशाहीला काळीमा फासलेला आहे, अशा शब्दात uddhav thackeray यांनी महायुती सरकारवरती टीका केल्याचं दिसून आलं. यासोबतच त्यांनी इंडिया आघाडीचं जे आंदोलन आहे त्याच्या अनुषंगानं सुद्धा एक मुद्दा छेडला ते असं म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी मतांची चोरी केली. महाराष्ट्रात विधानसभेला सुद्धा मतांची चोरी झाली. 6 महिन्यात महाराष्ट्रात 45 लाख मते वाढली असा आरोप उद्धव ठाकरे यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. अगदी काही आंदोलनांच्या ठिकाणी बारच्या सावलीत बसलंय कोण तर काळ्या धंद्याचे पुढारी दोन अशा पद्धतीच्या घोषणासुद्धा आपल्याला आज पाहायला मिळाल्या. तर मंडळी, उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं महायुती सरकारच्या विरोधात घेतलेल्या अत्यंत आक्रमक भूमिकेमुळं राज्यभरातील या सरकारच्या विरोधातील वातावरण तापण्यास आता सुरुवात झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होतील, येत्या 3 महिन्यात तर ह्या निवडणुका 100% लागतील असं बोललं जात आहे. आणि अशा पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतल्यामुळं राज्यातील वातावरण बदलू शकतं आणि उद्धव ठाकरे यांची ही भूमिका गेम चेंजर कशी ठरू शकते याच्याच अनुषंगाने आपण 5 मुद्दे आता पाहणार आहोत. यामधला पहिला मुद्दा आहे की उद्धव ठाकरे यांच्या आक्रमक भूमिकेमुळं ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाची प्रक्रिया अधिक गतिमान होताना आपल्याला आता दिसून येऊ शकते. म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का असा प्रश्न आता सर्वांनाच पडलेला आहे. आणि ऑलरेडी एका पतपेढीच्या निवडणुकीच्या दरम्यान दोन्ही ठाकरे बंधूंच्या दोन्ही पक्षांनी युती केल्याचं आपल्याला आता दिसून येत आहे. त्यामुळं आत्ता उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं आणि त्यांनी स्वतः घेतलेल्या या भूमिकेमुळं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात आणि त्या पद्धतीच्या घडामोडीसुद्धा राज्यभरामध्ये शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षाच्या पातळीवरती आपल्याला घडताना दिसून येत आहेत. उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या सध्याच्या भूमिकेचा दुसरा महत्त्वाचा प्रभाव पडेल तो म्हणजे मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकीवरती. ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणामुळं एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या मतांचा टक्का घसरणार अशा पद्धतीचा कयास आधीच व्यक्त होत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांची सध्याची भूमिका आणि त्यांच्या पक्षाची भूमिका पाहता मुंबईमधील मराठी मतदार हा त्यांच्याकडं आकृष्ट होऊ शकतो आणि त्यांच्या बाजूला मराठी टक्क्याचं ध्रुवीकरण होताना आपल्याला दिसून येईल. विशेषतः आता मुंबईमध्ये मराठी अमराठी वाद पेटल्याचं दिसून येतं आणि त्यामध्ये शिवसेना, मनसे हे पक्ष सक्रिय असल्याचं दिसून येतं. याचसोबत मराठीच्या मुद्द्यावरती सुद्धा महायुती सरकार मागच्या काळामध्ये बॅकफूटवर गेल्याचं दिसून आलं आणि मराठीच्या मुद्द्यावरती जो विजयी मेळावा झाला याच्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू गेल्या 25 वर्षानंतर एकत्र आल्याचं आपल्याला दिसून आलं आणि यामुळं मराठीच्या मुद्द्यावरती आधीच हे महायुती सरकार बॅकफूटवर असताना आणि ठाकरे बंधूंचं एकत्रीकरण, यासोबतच मुंबईमध्ये कबूतरखान्याचा प्रश्नसुद्धा मोठ्या प्रमाणात पेटल्याचं दिसून येतं आणि यामुळं जैन समाज रस्त्यावरती आलेला आहे. मनसे या पक्षाची आजपर्यंत कबूतरखान्याच्या विरोधात भूमिका असल्याचं दिसून येत होतं आणि जैन समाजाच्या दृष्टीनं महत्त्वाचे असलेले हे 51 कबूतरखाने बंद करावेत अशा पद्धतीचे निर्देश कोर्टानंच दिल्यानंतर हे कबूतरखाने मुंबई महानगरपालिकेनं बंद केले, त्याच्यावरती ताडपत्री झाकण्यात आली आणि यानंतर जैन समाज रस्त्यावर आला.
तर दुसऱ्या बाजूला मराठा समाजाची, विशेषतः मराठी माणसांची मोठ्या प्रमाणात मागणी दिसते की हे कबूतरखाने बंद झाले पाहिजेत आणि यामुळं सुद्धा कुठेतरी मुंबईमध्ये ध्रुवीकरण मतांचं होताना दिसून येतं आहे आणि याचा सुद्धा फायदा कुठेतरी मराठीचा टक्का शिवसेनेच्या बाजूला वळताना आपल्याला येत्या काळात दिसून येऊ शकतो. आणि यामुळे हे जे काय आंदोलन आज राज्यभरामध्ये शिवसेनेचं झालेलं दिसलं, कबूतरखान्याचा प्रश्न असेल, मराठीचा मुद्दा असेल, यामुळं ठाकरे गट कुठंतरी आक्रमक झाल्याचं दिसून येतो आणि याला जर मनसेच्या मतांची जोड मिळाली तर मात्र मुंबई महानगरपालिकेतील वातावरण अगदी 360 डिग्रीमध्ये बदलल्याचं येत्या काळात आपल्याला दिसू शकतं. आज राज्यभरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं ज्या पद्धतीनं मोठी निदर्शनं करून दाखवली, यानंतर एक चित्र असं उभं राहिलंय की या महायुती सरकारच्या विरोधातला सर्वात मोठा विरोधी पक्ष कुठला असेल किंवा ताकदीनं भूमिका घेणारा कोणता पक्ष असेल तर तो उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना हाच पक्ष आहे. आणि यामुळं राज्यभरामध्ये उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व प्रस्थापित होताना दिसेल आणि विरोधी पक्षांच्या बाजूनं म्हणजे 3 पक्ष आहेत, एका बाजूला काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल. या तिन्ही पक्षांमध्ये उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व अधिक पुढे येताना दिसतंय, उजळून निघताना दिसतंय आणि विरोधी पक्षाची भूमिका ज्या ताकदीनं मांडणं अपेक्षित आहे ती गरज उद्धव ठाकरे हे पूर्ण करत आहेत. त्यामुळं विरोधकांच्या बाजूनं राज्यातील महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे हेच प्रबळपणे पुढे येताना आपल्याला येत्या काळात दिसू शकतात. आपण आज दिल्लीमधील सगळ्याच बातम्या पाहिल्या असतील. निवडणूक आयोगाच्या कार्यालयासमोर इंडिया आघाडी आणि पोलिसांमध्ये ज्या पद्धतीनं राडा सुरू होता हिचे चित्र आज सर्व देशानं पाहिली आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली देशभरातील तब्बल 300 खासदार त्या ठिकाणी निदर्शनामध्ये उतरल्याचं आपल्याला दिसून आलं. एका बाजूला दिल्लीच्या पातळीवरती, देश पातळीवरती अशा पद्धतीनं भाजप सरकारच्या विरोधात मोर्चा वाढत असताना, त्यांच्या विरोधातली ताकद एकत्रित होत असताना, संघटित होत असताना, दुसऱ्या बाजूला राज्यात सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं सुद्धा आज आंदोलनांचा जोर या महायुती सरकारच्या विरोधात मोठ्या प्रमाणात लावल्याचं आपल्याला दिसून आलं. यामुळं इंडिया आघाडीची ताकद आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद यांच्यामध्ये कुठंतरी चांगल्या पद्धतीनं संघटनात्मक वाढ येत्या काळात आपल्याला दिसू शकते आणि यामुळंच महाराष्ट्रात सुद्धा येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल आणि इतर सर्वच महानगरपालिका तसेच ग्रामीण भागातील जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यामध्ये सुद्धा या सगळ्या भूमिकांचा आणि या इंडिया आघाडीच्या वाढलेल्या ताकदीचा परिणाम आपल्याला जाणवू शकतो. आणि उद्धव ठाकरे यांच्या पारड्यात पडणारा पाचवा मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलेलं होतं की शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्षाचं चिन्ह जाणार आहे, नाव जाणार आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य समोर आलं आणि त्या पद्धतीच्या घडामोडीसुद्धा कुठेतरी घडताना दिसून येत आहेत. याचं कारण म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना या पक्षाचं चिन्ह आणि नाव याच्यासाठीची लढाई आता तीव्र झाल्याचं दिसून येतं. सरन्यायाधीशांनी पाठीमागच्या एका प्रकरणामध्ये अशाच पद्धतीचा निर्णय दिलेला होता आणि त्यामुळं कुठंतरी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील हिचं चिन्ह आणि नाव सुद्धा जाऊ शकतं अशा पद्धतीचा कयास व्यक्त केला जातोय. त्या पद्धतीचं विधान काही ज्येष्ठ वकील सुद्धा करताना दिसून येत आहेत आणि त्यामुळं राज्यातील वातावरण पुन्हा एकदा बदलू शकतं. तसेच एकनाथ शिंदे हे मागच्या काळामध्ये दिल्लीला सातत्यानं जात होते. ते गृहमंत्री अमित शहा असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील यांची भेट घेताना दिसत होते. यावरून असे अंदाज बांधले जात होते की शिवसेना या पक्षाचं नाव आणि चिन्ह कुठंतरी धोक्यात आलेलं आहे, अडचणीत आलेलं आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे पळापळ करत आहेत अशा पद्धतीचा आरोप विरोधकांकडून करण्यात आल्याचं आपल्याला दिसून आलं. त्यामुळे येत्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी कुठल्या दिशेला जाते आणि शिवसेना या पक्षाचं चिन्ह, नाव खरंच जाणार का एकनाथ शिंदे यांच्या हातातून, हे सुद्धा पाहावं लागेल. आणि जर असं घडलं तर ही उद्धव ठाकरे यांच्यासाठी सुद्धा एक जमेची बाजू असल्याचं दिसून येईल. तर मंडळी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील पक्षाने महायुती सरकारच्या विरोधात आज केलेली राज्यभर निदर्शनं आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांचं आक्रमक भाषण हे पाहता उद्धव ठाकरे हे येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात गेम चेंजर ठरतील का आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचं राजकारण विशेषतः मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर ठिकाणी उद्धव ठाकरे हे मैदान मारतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच विशेष भारीचं फेसबुक पेज विशेष भारी FBला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.